मंडळी, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी manoj jarange patil यांनी आता आक्रमक पवित्रा हाती घेतलेला आहे. जरांगे पाटील आरक्षणासाठी आता मुंबईत आंदोलन करणार आहेत. त्यासाठीच काल जरांगे पाटील हे अंतरवली सराटी इथून मुंबईसाठी रवाना झालेत. एकूणच आता जरांगे पाटील हे मराठा आंदोलकांसह सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईत दाखल होणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला आता राज्य सरकार ॲक्शन मोडवरती आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता वर्षा बंगल्यावर बैठकाचं सत्र सुरू केलेलं आहे. पण एकूणच जरांगे पाटलांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे ते पुन्हा एकदा माध्यमांमध्ये चर्चेत आले आहेत. खरं तर आता गेल्या काही महिन्यांपासून जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाप्रश्नी महाराष्ट्रात रान पेटवलेलं आहे. एवढंच काय तर या मुद्द्यावर त्यांनी अनेक नेत्यांना अक्षरशः अंगावर सुद्धा घेतलेले आहे. त्यामुळे मनोज जरांगेंचं नाव महाराष्ट्रात चांगलंच गाजतंय. पण यावर्षी देशात निवडणुकांचं वारं सुद्धा घुमणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा जर निकालात निघाला नाही तर येत्या लोकसभा निवडणुकीत तो चांगलाच चिघळणार याबद्दल दुमत नाही. त्यामुळे याच जरांगे पाटील इफेक्टमुळे महाराष्ट्रातील काही लोकसभेचे उमेदवार हमखास पडतील असं बोललं जातंय. तेव्हा नेमके कोण आहेत ते उमेदवार, चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, जरांगे पाटील इफेक्टमुळे पडतील असे पहिले नेते आहेत ते म्हणजे समीर भुजबळ. मंडळी, मराठा आणि ओबीसी या वादामुळे जरांगे आणि भुजबळ यांच्यात मध्यंतरी चांगलीच जुंपलेली होती. टीका करता करता ते दोघे एकमेकांच्या एकेरी उल्लेख करण्यापर्यंत कधी पोहोचले हे त्यांचं त्यांनाच समजलं नाही. आता याचा परिणाम नाशिकच्या राजकारणावर होणार का, तर नक्कीच होणार असं अनेक राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. आता नाशिकमध्ये सध्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे खासदार आहेत. हेमंत गोडसे यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या समीर भुजबळ यांचा दोन लाख ब्याण्णव हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार चौदाला गोडसे यांनी छगन भुजबळ यांचा देखील पराभव केला होता. आता या मतदारसंघातील तीन आमदार हे भाजपाचे, तर दोन राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि एक आमदार काँग्रेसचा आहे. शिंदे गटाकडे येथे एकही आमदार नाही आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ मिळवण्यासाठी शिंदे गटाला तारेवरची कसरत करावी लागू शकते. कारण गेल्या वर्षी इथून अजितदादा गटाचे समीर भुजबळ हे उमेदवार होते. पण जरांगे पाटलांच्या भुजबळांवरील रोषामुळे मराठा मतांच्या विभाजनाला इथून समीर भुजबळ यांना सामोरं जावं लागू शकतं. कारण मध्यंतरी मराठा नेते manoj jarange यांच्यावर छगन भुजबळ यांनी वैयक्तिक टीका केली होती. त्यामुळे मराठा आरक्षणाला त्यांचा विरोध आहे अशी त्यांची छबी तयार झालेली आहे. यामुळे नाशकातला मराठा समाज चांगलाच आक्रमक झालेला होता. त्यामुळे बहुसंख्य मराठा मतदार भुजबळांविरुद्ध एकवटले तर नाशिक लोकसभा निवडणुकीचं गणित नक्कीच बिघडू शकतं असं म्हटलं जातंय. यानंतर जरांगे इफेक्टमुळे पडतील असे दुसरे नेते आहेत ते म्हणजे निलेश राणे. मंडळी, राणे कुटुंबियांनी सुद्धा जरांगे पाटलांवर अनेक वेळा कडवट टीका केली आहे. आता नितेश राणे यांचे बंधू निलेश राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे माजी खासदार आहेत. सध्या तिथं ठाकरे गटाचे विनायक राऊत हे खासदार आहेत. आता हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळाल्यास इथं मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. पण भाजपानेही निलेश राणे यांच्या रूपात या मतदारसंघावर आपला दावा ठोकलेला आहे. आता या मतदारसंघात शिंदे गटाचे दोन, भाजपा आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी एक आमदार आहे, तर दोन आमदार हे ठाकरे गटाचे आहेत.
पण इथून शिंदे गटाऐवजी निलेश राणे यांनाच भाजपाकडून तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मागे जरांगे पाटलांवर टीका करताना नितेश राणे म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली टीका आम्ही कदापि खपवून घेणार नाही. manoj jarange patil यांच्या डोक्यात विष कोण घालतंय? तुमचं भाषण कोण लिहितंय? मुस्लिम आरक्षणाची भाषा तुमच्या तोंडात कशी? याची पुराव्यासह यादी काढावी लागेल, असा इशारा manoj jarange यांना नितेश राणे यांनी दिला होता. तुम्ही मराठा आरक्षणाबाबत बोलत असाल तर आम्ही तुमचं स्वागत करू, पण देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात भूमिका घेतल्यास तुमची मराठ्यांशी गाठ आहे हे लक्षात ठेवा, अशा शब्दात नितेश राणे यांनी त्यांचं मत मांडलं होतं. त्यानंतर परत नितेश राणे असं म्हणाले होते की पहिल्या दिवसापासून शांततेची भाषा करणारे manoj jarange patil राजकीय बोलू लागले आहेत. ज्या समाजकंटकांनी आंदोलनाला बदनाम केलं, लोकांची व आमदारांची घरं पेटवली, तोडफोड केली, कायदा सुव्यवस्था हातात घेतला, त्याविरुद्ध उपमुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अतिशय कडक भूमिका घेतली. त्याला समर्थन करण्याऐवजी जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका केली. याचा अर्थ जरांगे पाटील हे हिंसेचं समर्थन करतात का? त्यांची स्क्रिप्ट कुठून तरी लिहून येते. असं होत असेल तर राज्य सरकार म्हणून आणि मराठा समाज म्हणून याबद्दल आम्हाला विचार करावाच लागेल, एवढंच मी जरांगे पाटलांना सांगेन, असं म्हणत नितेश राणेंनी मनोज जरांगेवर टीका केली. तसेच माझी किती किंमत आहे हे भाजपाच्या लोकांना माहिती आहे, असंही त्यांनी नमूद केलं. एकूणच नितेश राणे यांनी जरांगे पाटलांवर जोरदार प्रहार केला. पण याचा आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर परिणाम होण्याची शक्यता आहे. अर्थात याचा जोरदार फटका निलेश राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत बसू शकतो असं बोललं जातंय. मंडळी, जरांगे पाटील इफेक्टमुळे पडू शकतात अशा तिसऱ्या नेत्या आहेत सुनेत्रा पवार. मंडळी, बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. महायुतीकडून अजितदादा गटाने इथं दावा ठोकलेला आहे. सध्या इथं शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या विद्यमान खासदार आहेत. तर दोन हजार एकोणीस साली त्यांनी भाजपाच्या कांचन कुल यांचा पराभव केला होता. खरं तर सध्या भुजबळ, फडणवीस, राणे यांच्यानंतर जरांगे पाटलांवर अजित पवारांनी सुद्धा निशाणा साधलेला आहे. नुकतंच मुंबईत येताना कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कारवाई करणार असं अजित पवारांनी जरांगे पाटलांना उद्देशून म्हटलं होतं. तर आता दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत त्यांना आव्हान दिलं आहे. कल्याणमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात संबोधित करताना अजित पवारांनी म्हटलं, आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी आणि मंत्रिमंडळातील सहकारी प्रयत्नशील आहोत. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कुणाचेच दुमत नाही, पण काही जण टोकाचं बोलत आहेत, मुंबईत येण्याची भाषा करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेचा आदर करून आपण पुढे जात आहोत, पण कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कारवाई करणार, कायद्यापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही, असं अजित पवार म्हणाले. म्हणून यावर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं, शेवटी त्यांनी पोटातले ओठात आणलेच. पहिल्यापासून तुम्ही मराठ्यांच्या विरोधातच काम केलं. दहा ते पाच जणांना जवळ करून बाकी करोडो मराठ्यांचं वाटोळं केलं. पण शांततेत येणाऱ्यांवर तुम्ही कारवाई करून दाखवावी, मग मराठीही शांततेत उत्तर देतील. मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असताना अजित पवार अशी भूमिका का घेत आहेत या प्रश्नावर जरांगे पाटील म्हणाले, अजित पवार अपघातानं सत्तेत आलेला माणूस आहे. तो जर असं बोलत असेल तर आम्ही त्याला सरकार मानत नाही.
मुंबईला जाणार आणि ओबीसीतून आरक्षण मिळवणारच, तू कारवाई कर तेव्हा मराठीही शांततेत उत्तर देतील. एकूणच या कलगीतुऱ्याचा बारामतीच्या लोकसभा निवडणुकांवर परिणाम होणार आहे, कारण या भागात बहुसंख्य असे manoj jarange समर्थक मराठा आहेत. त्यामुळे याचा परिणाम सुनेत्रा पवार यांच्या मतांवर झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. या मुद्द्याला धरूनच या मतदारसंघात शरद पवार गट मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्यात जर यशस्वी ठरला तर त्याचा मोठा फटका सुनेत्रा पवार यांना बसू शकतो. यानंतर manoj jarange इफेक्टमुळे पडू शकतो असे आणखी एक उमेदवार म्हणजे रावसाहेब दानवे. मंडळी, गेले पंचवीस वर्ष झालं रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. हा लोकसभा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या विलास औताडे यांचा रावसाहेब दानवे यांनी पराभव केला होता. भाजपाचा बालेकिल्ला असणाऱ्या जालन्यात सध्याची परिस्थिती मात्र वेगळी आहे, कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनाची सुरुवात इथल्याच अंतरवली सराटी गावातून झालेली होती. मग इथं मराठा आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज असेल किंवा मग manoj jarange patil यांनी केलेलं आमरण उपोषण असेल, मराठा आंदोलनाचं लोण सगळ्यात पहिल्यांदा या जालना जिल्ह्यात पसरलं. बरं, नुसतं पसरलं नाही तर आंदोलनामुळे अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर ही इथं स्ट्रॉंग झालेलं आहे. त्यामुळे जालन्यातली निवडणूक यंदा दानवेंसाठी जड जाण्याची शक्यता आहे. तर बघा, हे असे काही उमेदवार आहेत जे jarange patil यांच्या इफेक्टमुळे आगामी निवडणुकीवेळी पडू शकतात असं म्हटलं जाते. असो, तर आता जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करतायत. लाखो करोडो मराठे त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देत आहेत. एकूणच जरांगे हे सरकारवर भारी पडतायत अशीच सध्या सगळीकडे चर्चा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळे हे उमेदवार खासदारकीला पडतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरांगे इफेक्टचा दणका राज्यात अजून किती आणि कोणत्या नेत्याला सहन करावा लागू शकतो हे आम्हाला कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.